आणि साखरपुडा दादाचा तारीख फिक्स आहे, ती तारीख असणार साखरपुड्याची XYZ 22 तारीख.
बाकी जास्त 22.
बाबूसाठी पण सोय एकदम मस्त आहे. एसकेने बघितला, आता खुश झाली आहे.
पण तो ठेवेल का पाणी? सवय पण त्याला सवय करायला लागेल.
तो पायात नाही ठेवत म्हणून अजून त्याला आदत नाही, पण पप्पाला एवढं सुचतं ना, त्याला नाही एवढं सुचतं आदत. कसं काय पोरगा.
आपण सेम अशी घेतली.
तर आपल्या मित्राचं दुकान आहे आणि गेल्या टायमाला आम्ही आलतो. सो आता नवीन दुकान टाकलं आहे आणि बाकी तिकडे येतो आता दुकान.
जास्त बुके घेऊन आलेत, खूप मस्त बुके आणले.
मार्केटमध्ये गेलो आणि बुका गेला आणि तिकडे ना म्हणजे त्याला पैसे नव्हते, म्हणजे पैसे मागणार होते त्याला, पैसे मागले ऑनलाईन म्हणजे असतो आणि कॅश एक रुपया पण नव्हता.
ओके.
तर मी बोललो, अरे यार कॅश नाही, कॅश ऑनलाईन आहे. तर लगेच तिने असं पर्समधनं स्कॅनर काढला आणि दिला. मग केले पैसे पे, जाऊ दे काय नाही, पण मजा आले. म्हणजे इतकी पण शॉक झाली मार्केटामध्ये, अरे डायरेक्ट स्कॅनर दिला.
स्कॅनर पण ठेवतात. जी गाडीच्या पुढे अशी उभी राहिलेली आपल्याहून.
बाय बघितलं, आम्ही आता चाललोय कुठे माहिती का तुम्हाला? एक दिवशी ना असंच ब्लॉग काढत काढत येत होतो मी सेम, आणि एसके मागच्या मागे पडली.
आणि आता तसंच झालं.
तसंच चालतं का मग? आणि आम्ही असं चाललेलो आहे ते म्हणजे कुठे, मित्रांनी मस्तपैकी कॅफे आणि लय भारी टाकलेला आहे डोंबिवलीत. असं काल ओपनिंग होती, काल नाही जमलं आम्हाला जायला, तर आज जाऊया.
तुम्ही ऑर्डर करून आणते कंटिन्यू.
आणि माझे मित्र आणि मित्र पार्टनरमध्ये टाकलं आहे, सो चांगली गोष्ट आहे. मित्र असे पुढे चालले, मस्त वाटतंय. त्याचे मित्र मित्रासोबत गेलेलं चांगलं असतं. तर जाऊ तिकडे, बुकं घेऊन जाऊया, मस्त भेटूया त्यांना आणि ब्लॉग कंटिन्यू करूया. डोंबिवलीमध्येच आहे, तुम्ही येऊ शकतात, लय भारी आहे.
हे गाईज, तर आजकाल ना आपण मोबाईल जास्त वापरत असतो आणि डोळ्यांची केअर करणे हे खूप गरजेचं असतं. त्यासाठी मी मागवलेलं अगारोचं I massager हे खूप बेस्ट आहे आणि याच्यासोबत तुम्हाला 1 इयर वॉरंटीसुद्धा मिळते. सोबत तुम्हाला ही केबल मिळेल चार्जिंग करण्यासाठी. आणि तुम्हाला जर मायग्रेन असेल, डोकेदुखी असेल तर मी रिकमेंड करेल हे प्रोडक्ट ऑर्डर नका करू. हे फक्त तुम्हाला I massage किंवा आय रिलॅक्सिंगसाठी. या तुम्हाला डिफरंट 5 मोड्स अवेलेबल आहेत. सो याच्यामध्ये 4 बटन आहेत. एक power mode change, temperature adjustment, air press adjustment, volume adjustment. So तुम्हाला जर वॉल्यूम ऐकायचं असेल तर वॉल्यूम पण ऐकू शकतात आणि त्याच्यामध्ये ॲडजस्टमेंटसुद्धा आहे, जशी तुम्ही सेटिंग हवी तशी ठेवू शकतात. तर मी आता मस्त रिलॅक्स फील करते आणि खूप छान वाटते. तुम्हाला पण ऑर्डर करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, नक्कीच तुम्ही I massager order करू शकता. जास्त बुके घेऊन आलेत, खूप मस्त बुके आणले.
मार्केटमध्ये गेलो आणि बुका गेला आणि तिकडे ना म्हणजे त्याला पैसे नव्हते, म्हणजे पैसे मागणार होते त्याला, पैसे मागले ऑनलाईन म्हणजे असतो आणि कॅश एक रुपया पण नव्हता.
ओके.
तर मी बोललो, अरे यार कॅश नाही, कॅश ऑनलाईन आहे. तर लगेच तिने असं पर्समधनं स्कॅनर काढला आणि दिला. मग केले पैसे पे, जाऊ दे काय नाही, पण मजा आले. म्हणजे इतकी पण शॉक झाली मार्केटामध्ये, अरे डायरेक्ट स्कॅनर दिला.
स्कॅनर पण ठेवतात. जी गाडीच्या पुढे अशी उभी राहिलेली आपल्याहून.
ठीक आहे ना, चालतं तसं ते काय नाही.
डेंजर.
आणि आता आपण पोहोचू इथं डोंबिवली. बघा, हा आमचा पत्री पूल आहे. इकडे एकदा मारला 90 फीट रोड लागेल. 90 फीट रोडवरनं डोंबिवलीच्या इकडे जाताना एक कॉलेज आहे बिल्डरचं, त्याच्या बाजूलाच आहे. तिकडे जाऊ
अच्छा, कॉलेज आहे चांगलं लोकेशन आहे.
मस्त, एक नंबर केलं. इतके लय भारी वाटेल आणि तुम्हाला पण माहिती, तुम्ही असं तुमच्या वाईफ परत तुमच्या जीएफला घेऊन येऊ शकता, बीएफला. एकदम बेस्ट कॅफे आणि एवढं भारी केलं ना, तुम्ही बघेल ना खुश होईल. मला लय डिझाईन लय भारी वाटली. मी ऑर्डरला गेलतो काल, मला संध्याकाळी जायचं होतं खरं म्हणजे, पण मला जमलं नाही, कारण का तुम्हाला माहिती आहे का आपण बाहेर गेलेलो त्याच्यामुळे.
तुम्ही जाऊन आले? अच्छा, हा तुम्ही हा. ओके.
शॉपिंग चालू आहे ना, तर आपल्या घरात पण लग्न आहे म्हणजे साखरपुडा.
अच्छा. चला तर मग आता जाऊया.
काय बोलते माहिती?
काय नाही, मी तर आता निघलेली आहे.
आधी कसे छोट्यापणीचे मित्र असे जरा सक्सेसफुल होतात, म्हणजे बिझनेस टाकतात ते, तर चांगलं वाटतंय. आपला पण लवकरच बिझनेस येणार आहे, फक्त बाबूमुळे जमत नाही आम्हाला बिझनेस टाकायला. आता टाकायला उद्या पण टाकू एका पायावर, काय घेस की
हो, पण बिझनेस आता पेक्षा पण ठीक आहे, आमचं चालू आहे आता म्हणजे मेहनत.
जे चालू ते मेहनत जीवन.
बिझनेस असेल तर तेवढे पण आम्हाला टाईम नाही मिळणार बाकीच्या गोष्टीमध्ये. आता आमचं कसं वेगळे वेगळे प्रमोशन असतात, एकदा बिझनेस खोलला का आमचं ते सगळं बंद होऊन जाईल का हो? ठीक आहे, जोपर्यंत आम्ही तोपर्यंत पैसे साठवू जरा बिझनेस सेटअप करण्यासाठी.
कारण का आम्ही आता आमचे पप्पा दादा सर्वांचा म्हणजे ते आहे बिझनेस, पण आम्ही कोणाकडनं घेत नाही एक रुपया पण, आम्हाला नाही आवडत गेला. मी जेव्हा असं लग्न आलं असेल, मी अजूनपर्यंत कधीच कोण पप्पाकडनं दादाकडनं पैसे घेतले, पण आम्ही जे पण केलं आहे गाडीपासून सर्व आम्ही आमच्या दोघांच्या दमवर केलं आहे 25 वर्षामध्ये. चांगलं वाटतं आम्हाला, फील येतं आहे. आज आई असते ना एवढी खुश झाली असते ना पोराची, म्हणजे थोडीशी फार प्रगती बघून, तर आपल्या जीवावर करतोय, खुश झाले. आईला पण केलं असं भरपूर काय काय सोनं साडी. ठीक आहे.
साड्या असं घेतल्या असते मी. चला.
जरा अजून म्हणजे आईचा सपोर्ट असतो ना तर लय भारी झालं असतं लाईफमध्ये. जरा कमी सोडला सपोर्ट, कारण पप्पा आणि दादा ह्यांचा सपोर्ट आहे, पण कसं ते लोक तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असं कधी जास्त म्हणजे बोलत नाही काय नाही, एकदम शांत असतात आणि त्यांना आवडत नाही अशा गोष्टी जास्त करून. तर इथे झाडं बिडं सर्व इकडनं डोंबिवली जातो एकदम स्ट्रेट, पुढे गेल्यानं कॉलेज लागतो. ती समोरची जी बिल्डिंग दिसते ना तुम्हाला, ते बिल्डिंग तर बघा तिकडे दिसला का, टॅन टॅन लाईटी लावल्या बघा. तर आम्ही पोहोचलेलो आहे फायनली. एसके उतरले आणि उतरल्याच्या मागे लागलेले आहे कुत्रे. बघा इथे पळून गेले कुत्रे सर्व आणि एसके घाबरलेले. बघा आता फायनली निघलेलो आहे आपण, जाऊया पुढे, नंतर कंटिन्यू करूया पुढचा. आणि इथे आहे ते मांजा कॅफे झाला. आम्ही कॉफी पिली, एकदम आणि एकदम टेस्टी होती, मस्त मजा आली. का बोलते, कसं होतं?
मस्त होती कॉफी, पहिले येत जाऊ आता.
हा कॉफी प्यायला एकदम येतं इथे, भारी होते ना, टेस्ट पण चांगली आहे.
कॉफी पहिले येत जाऊ बोलली आता. भारी होती.
या नक्की आपले जवळपास कल्याण डोंबिवली.
जवळ पण आहे कल्याणपासून, एवढं काय लांब नाही.
तर मित्रांनो, पहिले आपण गेलो कॅफेला, उद्घाटनला गेलतो आणि ते चांगलं तिथे झालं. सो आम्ही आत्ता चाललो आहे ते म्हणजे आज काय आलं, एसकेने ना कपडे मागवलेले, खूप भारी होतं, सर्व भारी होतं. फक्त एसकेकडे ना ते एक शूज नव्हते आणि ते मला गिफ्ट घ्यायचे होते. खरं म्हणजे खूप दिवसात मी गिफ्ट घ्यायचे ट्राय करत होतो, गपचूप घेऊ.
ऍक्च्युली मला कोलॅब मध्ये आलेले, पण ते मला लूज होते.
हा, ते लूज होते ते आणि एसकेने डिक्कीमध्ये ठेवले आणि एक दिवशी काय झालं, मी कुठेतरी फेकून दिले.
आई शपथ, ऑन कॅमेरा आज खरं बोलले तर एवढे दिवस ना पक्के खोटं बोलत होते का तुझे शूज आहेत ना ते मी ठेवलेत कुठेतरी ठेवलेत.
तो कुठेतरी फेकून दिले मी, मला आठवत नाही, पण घरात एका बाहेर कुठेतरी असं फेकले.
माणूस बोलतो ना का रियालिटी कधी ना कधी तोंडात येतात, अशा आज तोंडात ना तुमच्या बाहेर आली.
हा, मग मी मग ते फेकले का काय माहिती नाही, तर जाऊन द्या. तर मी बोललो चला बायकोला पाहिजे गिफ्ट घेणार होतो, गिफ्ट घेणार होतो, कधीचा बड्डेला घेऊ, बड्डेला घेऊ.
म्हणून फेकले काय रागात.
पण त्या टायमाला बड्डेला मी तिला अंगठी घेतली आणि तिने तर मला अंगठी पण दिली. झाला आमचा फिट अँड फिट. मग आता तिला शूज जाऊया. तर शूज असे ब्लॅक कलरचे आणि बूट्स बोलतात त्याला, शूज ना बोलत बूट्स.
बूट्स,
सो ते आपण शिवाजी चौकात इकडे जाणार असेल स्टेशनवरनं, ट्रॅफिक तर झालीच अशी पण, तर थांबू ना.
सिमेंटवाले बूट.
चलो शॉपिंग करेंगे आज, थोडासा खर्चा करेंगे.
माझ्या क्रेडिट कार्ड वर तर नाही घेणार ना? खरं सांगा.
एकदा दोनदा असं झालं, घेतले खूप हौसेने आणि बिचारी ते पैसे भरले क्रेडिट कार्डवर. बघा माझ्या मोबाईलमध्ये आत्ता पण क्रेडिट कार्ड आहे, तो म्हणजे कोमलचाच आहे.
मग माझे आणि ना खरं बोलून
माझा क्रेडिट कार्ड आहे पण लिमिट कमी आहे. हे बघा, क्रेडिट कार्ड जे यूज करतात ना त्यांना माहिती आहे कसं म्हणजे काय होतं.
त्यांना माहिती त्यांचे दिवस कसे असतात. तुम्हाला काय, <laughs> तुम्ही त्यांना काय बोलूच नका हा का.
<laughs>
मी काय बोलते, मला बोलतात गिफ्ट घ्यायला चाललो आणि तिकडे बिलिंगच्या टाइमला क्रेडिट कार्ड मारतात.
एक दिवशी काय मध्ये शूज घेतले, तुम्हाला ब्लॉग नाही गेलता तर ना, बूट कपडे बिपडे घेतले बितले आणि लास्टला बिल झाला काहीतरी XYZ. तर मी क्रेडिट कार्ड मारला आणि एसकेला मेसेज आला, एसकेला तो मागायचा होता त्या टायमाला, असा होता असा असा झाला. तिच्या क्रेडिट कार्डमधनं कट झालं तिच्या अकाउंटमधनं, मग भरायला तिलाच लागेल.
एकदा आयफोन तुम्ही मला बर्थडेला गिफ्ट केलं आठवत आहे, आणि सरप्राईज घेऊन येत होते का तुला सरप्राईज घेतोय, त्याच्या आधी बिल मोकळे करून डालते, बिल मारून माझ्या नावावरती.
<laughs> आणि आयफोन घेतला आणि हप्ते बिचाऱ्यांनी भरले एवढे अख्खे हप्ते.
नाही मला समजलं आयफोनचा काहीतरी बिल आहे, मोठा बिल आहे समजलं म्हणले काहीतरी. माझं सरप्राईजच्या आधीच मला मूड खराब झाला होता.
लहान आहे.
तरी तुमच्यासाठी हसलेली.
असा सरप्राईज असतो आमच्या. आज पोल खोलली आहे एसकेने, सांगून सांगून टाकलं सर्व सरप्राईज.
आता थांबा, तुमचं क्रेडिट कार्ड पण मी काढणार आणि रोज जर तुम्हाला सरप्राईज देणार. घ्या, काय घ्यायचं?
माझा क्रेडिट कार्ड आहे पण मला लिमिट कमी आहे, काही टेन्शन नाही.
शूज. हा ना, ठीक आहे. ते आता तेवढं तर तेवढं ना लिमिट कमी पण चालेल मला.
आणि माझा क्रेडिट कार्डचा काय फायदा माहिती आहे का? आज समज आपल्या अकाउंटमध्ये पैसे झिरो आहे, आज क्रेडिट कार्ड आपण 10,000चा यूज केला तर आपल्याला हे पैसे कधी भरायचे?
अच्छा,
पुढच्या महिन्यात भरायचे, मग तेव्हा
मग तो फायदा आहे पुढच्या का देव माझ्या अकाउंट मध्ये पाठवणार आहे का पैसे?
ते भरायचेच आहे मग आपल्याला.
हा,
आणि आमचा मार्केट आला, आम्ही पिक्चरला जायचं तर खरं म्हणजे आमचं पिक्चर चालू आहे, पण सध्या काय आहे एक कॉम्पिटिशन आहे जानेवारीमध्ये एक कॉम्पिटिशन आहे गाईस, तर खूप भारी आहे.
टाइम नाही, एक तास पण टाइम नाही भेटत. सांगू नका, नजर इज कोणतं पण काम व्हायच्या आधी ते सांगायचं नसतं.
हां, यस. तर त्या हां, ही बात खरं, तेव्हाच सांगू डायरेक्ट. तर त्याच्यासाठी मी तयारीवर आहे.
एवढंच बोला, बाकी जास्त.
आणि साखरपुडा दादाचा तारीख फिक्स आहे. ती तारीख असणार साखरपुड्याची XYZ 22 तारीख, साखरपुडा 22 तारखेला.
22. खूप कमी दिवस राहिले यार, 12 तारीख आहे.
तुला घे ना तुला स्वतःला घे ना असं घे ना.
नको मला ते हात दुखून येतो, तुम्हाला घ्यायचं आता घ्या, नाही तर मी झोपते.
तो बघ कसा बायकोला बघते डायरेक्ट. कोणतरी आहे का का पडदा घे.
व्हिडिओ बघतात ते.
चला, काय म्हणतात बघ कुठे. हा, thank त्या दादाने आम्हाला ओळखला व्हिडिओवरनं, तर ट्रॅफिकमध्ये पण ओळखतात बरेच. आता काय आलं माहिती का, आम्ही बरेच दिवस ना म्हणजे फॅन्स भेटतात ते ब्लॉग नाही काढत, त्यांच्या चेहऱ्यावर कसं तरी वाटतं. पण ह्याच्या पुढे जे फॅन्स भेटेल ते पूर्ण ब्लॉगमध्ये दिसणार. येस.
येस, आणि ते आम्हाला लास्ट टाइम आम्ही
आणि तुम्ही बोलायचं आमच्याशी का जे पण फॅन्स येतात ना, काय ना काय चांगलं बोलायचं, असं बोला.
नाही नाही, असं नाही, जबरदस्ती नाही, वाईट पण बोलू शकतात.
म्हणजे जबरदस्ती ना, म्हणजे वाईट ना, म्हणजे काहीतरी बोलायचं फक्त येऊन असं भेटणं, घाबरू नका काय. आम्ही काय म्हणजे आम्हाला राग नाही तसं काय. बरेच जण घाबरतात, का काय घाबरतात सांगितलं की खरं सांग.
तुमचं तोंड बघून.
हां, माझं तोंड बघून त्यांना वाटतं मी लय रागिष्ट आहे, पण जसं मी दिसतो तसं नाही आहे. लय त्यांना गलतफहमी आहे. तर आता ही गलतफहमी बऱ्याच जणांची सॉल्व्ह झालेली आहे. जे मला भेटले त्यांना समजलं असेल का दादाला जरा पण ॲटिट्यूड नाही आहे, दादा एकदम फ्रेंडली.
दादा एकदम खुले हात आहे, आओ जाओ घर तुम्हाला.
<laughs>
अजून काय सांगायचंय?
नाही नाही, पावडे हसते काय. आणि आमचा स्वराज झोपलाय. सो स्वराज उद्यापासून आमच्याकडे कंटिन्यू असणार आणि आम्ही परवा तेरवा पुण्याला जायचं बात चालू. आमचा एक शूट आहे पुण्याला.
नजर is real. सांगू नका कोणतं काम करायच्या आधी का आम्ही कुठं जाणार.
काहीतरी व्हिडिओ बघितली, रील, आणि डोक्यात तेच धरले आता. हा, या पिक्चरला गर्दी बघ किती, लोकांनी इथे गाड्या लावल्या सर्वीकडे थिएटरला.
तेव्हा थोडी 70% ऑफ लावले काय लेवीज.
नाही, मला पिक्चर बघायला नाही आवडत काय इसके.
तुमचं एक जॅकेट आहे मला लग्नाच्या आधी व्हाईट वर लेवीजचा, तुम्ही घालून यायचे, किती भारी होता ना तो. आणि काहीतरी भांडणं झालं तर तुमच्या आणि दादाची, तुम्ही तर जंगलामध्ये फेकून दिल आणि मला फोटो पाठवलेला.
हा, बरोबर.
अशा अँटीक्रीज होतं माझं.
म्हणजे मी पकडा एक मिनिट, मला हात दुखायला लागला.
का का?
पहिले कसं होतं माहिती आहे का, मी लय रागिष्ट होतो मी रागिष्ट पहिले. तर ना माझी वस्तू कोणाशी घातली ना तर मला लय राग यायचा. तर एक दिवशी दादाने मला जॅकेट घातला आणि ना व्हाईट कलर होता आणि एकदा का करून आणला, असा राग आला. आई होती त्या टायमाला, फेकून दिला. मग आई बोलली जाऊन दे जाऊन दे भाऊ, हे नंतर मी तुला पैसे देते. मग तेव्हापासून मग पैसे नाही देते, मग तोच घेऊन परत घातला.
आणि वरून नंतर दुसऱ्या दिवशी जाऊन परत वरती घेऊन आलो धुतल्या.
हा, मग बाबा,
अजून पण तो घरी असेल, मी दाखवेल तुम्हाला.
नाही नाही, तसं मी घातला नाही.
म्हणजे एवढं तर तुम्हाला तर घालायचं होता तर फेकला कशाला खाली?
पहिले मी कोणाचे कपडे पण नाही घालायचो आणि द्यायचो, म्हणजे द्यायचो कारागीर लोकांना, म्हणजे खराब झाले ना मी देतो. माझे कपडे एवढे निघतात ना, म्हणजे मी चेंज करत राहतो ना, तुम्ही बघितलं असेल तर जास्त पण एवढे जितके येतात तेवढे म्हणजे कारागीर लोक माझे घालतात, मला बरं वाटतं.
iPhone 16 घ्या ना गिफ्ट, वरती फोटो लावला तर.
माझा विचार चालू होता मोबाईल घ्यायचा, पण मी आता विचार केला आता मोबाईलमध्ये इन्व्हेस्ट नाही करणार तुमचा भाऊ, कारण का हा 3300 बोलतात ना, इथं 6-10 हजार रुपये.
3300 मंथली EMI वरती. हा गंडे
एडे म्हणत असे दिखाते कुछ और रहता कुछ.
चला आता मग ठेवते बाई इथे किलर मध्ये ऍड केलेली.
हे किलर मध्ये पण ऍड केली बघ, ह्या दुकानात ऍड केली आहे किलर मध्ये आम्ही.
चला तर आता माझं शॉप आलेलं आहे आणि मी आता ब्लॉग बंद करते आणि माझं कॉन्सन्ट्रेट करते शूज शोधण्यामध्ये. बाय. इथे नाही भेटलं तर आपल्याला भरपूर सारे दुकान लाईन मध्ये आहेत.
हा घ्यायला का आलं बघते बघ एसके पण.
सेकंड पाय पण दाखवा ना.
हा सेकंड पाय पण बघायला.
कसं वाटलं?
सो इथे ऑफर होती, ऑफर आहे बघा 700 मध्ये मस्त मस्त आहे. तिकडे 500 मध्ये आहे. बघू आता एसके घेते 500चे. बघा किती काढले, चार चार चपल्या काढल्या, अजून घेतच बसली अजून. आता बघा ऑफरचा नादात किती घ्यायला बघा. बघा एसके या चपलीनं पडलेली आहे व्हाईटवाल्या आहे ना ती काय.
नाही हो.
जा पुढे, जा जा पुढे, खाली बघ आता अजून पुढे, त्याच्या त्याच लाईनीत पुढे. हा ती बाबूसाठी पण सुरूच आहे, एकदम मस्त आहे. एसकेने बघितलं आता खुश झाली आहे.
पण तो ठेवेल का पाणी? ठेवत नाही तो.
तो पायात नाही ठेवत म्हणून अजून त्याला आदत नाही, पण पप्पाला एवढं सुचतं ना, त्याला नाही एवढं सुचतं आदत.
पण त्याला सवय करायला लागेल.
कसं काय पोरगा.
आपण सेम अशी घेतली. वाईट घ्यायचं काय?
तर आपल्या मित्राचं दुकान आहे आणि गेल्या टायमाला आम्ही आलतो. सो आता नवीन दुकान टाकलं आहे आणि बाकी तिकडे येतो आता दुकान. इथे सर्व ब्रँडेड आहे. सर्वात पहिले मी हा ब्रँड यूज करत असो. तर इथे माझे एक मित्राला दिले ते, तर अजून आले नाही रिटर्न.
वाईट घ्यायचं का बाबूला?
घे ना, घे ना. आल्या आल्या नायकीचा एक शूज आवडलं, जिमसाठी घ्यायचाच आहे मला, तर ट्राय करूया. आवडलं तर घेऊ, बघू आता कोणचा आवडला आहे. तो तिकडे काढला आहे मी. शॉर्टपेक्षा ना फुलच चांगला वाटतंय. तिथे एसकेचा शूज बघते. एसके जे पाहिजे ते तर नाही घेतलं, पण ना दुसरेच दोन घेऊन टाकले आवडल्या तर. जे पाहिजे ते नाही भेटले ते बोला नंतर आणून देतो तुला. Sandy फोटो पाठवतो व्हॉट्सअपला, तुम्हाला पाठवेल. तर मी आता एसकेला ना बोललो घरी जायला सोडतो, पाणी मग पाणी बिणी भरायला आम्ही लोक.
पण 1200ला 3 चप्पल भारी भेटले ना
आणि नंतर मी जिमला जाईल, एसके चालले तर एसके सलूनमध्ये चालले केसांचं हे करायला, कारण कसं हिच्या मामाच्या मुलीचं लग्न आहे, तिकडे पण जायचं पुण्याला, त्याच्यामुळे जरा चेहऱ्यावर खर्च करायला चाललोय. आवडेल ना पाच एसके तू खरोखर चांगली दिसते विदाऊट सनस्क्रीन पण चांगलं वाटतं.
बाबू. हा ना, ते नेहमी नेहमी ऑइली मध्ये काळा.
असं मी काहीच नाही लावले बघा, माझी स्किन कशी ओरिजिनल, उलट ही स्किन लोक बघा तरसतात, अशी मेकअपचे जे फाउंडेशन हे ते दिसतो, असं ओरिजिनल स्किन नाही, चांगलं वाटतं. मी तर काहीच नाही.
अरे तरच होती हो मी तुमची स्किन बघा.
<laughs>
अरे सँडीची स्किन
हो का?
टाकलूशी.
यायला रिक्षाला बघा मला ठोकून गेला आता. त्याचा नंबर बघा.
काय ते बाबू?